जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत जिल्हा परिषद अध्यक्ष चषक तालुकास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा निसर्ग संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल मानूर येथील शाळेत तालुकास्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व शाळांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित असलेले मान्यवर लोकसभा सदस्य दिंडोरी लोकसभेचे खासदार श्री भास्करजी भगरे, सहा गटविकास अधिकारी पंचायत समिती कळवण श्रीमती वंदना सोनवणे, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कळवण PP Mahale साहेब व स्पर्धा समन्वय तथा जयदर बीटाचे विस्तार अधिकारी संजय चौधरी, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती शीतल कोठावदे, कार्यालयीन अधीक्षक सुदाम राऊत, ओतूर पाळे केंद्राचे केंद्रप्रमुख लक्ष्मण आहेर, पिंपळे खुर्द व मोकभणकी केंद्राच्या केंद्रप्रमुख अनिता बागुल, दळवट पंधरपाडा केंद्राचे केंद्रप्रमुख कांतीलाल बागुल, कनाशी पाळे केंद्राचे केंद्रप्रमुख शिवाजी वाघ, नांदुरी अभोणा केंद्राचे केंद्रप्रमुख सुभाष राऊत, चिंचपाडा देसगाव केंद्राचे केंद्रप्रमुख जयराम कुवर, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा कळवण तालुका सर्व समग्र शिक्षा कर्मचारी, विशेष शिक्षक साधन व्यक्ती पंचायत समिती कळवण मुख्याध्यापक, शिक्षक क्षेत्र कर्मचारी, निसर्ग संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल मानूर व तालुक्यातील सर्व शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक व तालुक्यातील पदाधिकारी व सदस्य, सर्व शिक्षक संघटना, कर्मचारी, शिक्षण विभाग, पंचायत समिती कळवण अधिकारी, पदाधिकारी व तालुका शिक्षण संघटना समन्वय समिती कळवण व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित असलेले मान्यवर यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले व उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांच्या हस्ते उद्घाटन करून स्पर्धा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सुरू करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले मान्यवर यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. या स्पर्धेचा उत्साह जोमात होता. यामध्ये क्रीडा व सांस्कृतिक वक्तृत्व, गायन, कला, बौद्धिक, स्पेलिंग बी यांसह विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या लेकरांची खेळी मोठ्यांनाही लाजवेल असे खेळ दाखवून किंवा असा सामना किंवा स्पर्धा पुन्हा पुन्हा कधीही होणार नाही या लहान चिमुकल्यांनी आपले खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम दाखवून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्त सहभाग व शिस्तबद्ध आयोजन यामुळे संपूर्ण कार्यक्रम यशस्वी ठरला. यावेळी गट शिक्षणाधिकारी PP Mahale यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाचे कौतुक केले व मुलांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावे असे गट शिक्षणाधिकारी PP Mahale साहेब यांनी आपले मनोगतात व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील शिक्षण विभागातील अधिकारी, पदाधिकारी, शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्या व सहभागी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, मेडल, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी लहान चिमुकल्यांची चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत होते. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडावृत्ती, शिस्त व संघभावना वाढीस लागले असून ग्रामीण भागातील गुणवत्तेला व्यासपीठ मिळाले असल्याची भावना उपस्थित असलेले ग्रामस्थांनी, अधिकारी, पदाधिकारी, शिक्षण विभागाने व्यक्त केले. यावेळी देखील उपस्थित पंचांनी व गुणलेखांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम बघितलंय व यावेळी देखील शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांना पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
स्पर्धा होत आहे. मी या स्पर्धेला खऱ्या अर्थानं खूप खूप शुभेच्छा देतो, कारण जिल्हा परिषदेच्या शाळांना व्यासपीठ देण्याचं काम, मग कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जी मुलं काम करतात त्यांना एक व्यासपीठ या माध्यमातून मिळतं आहे. त्यांच्या अंगी असलेले आपल्या ग्रामीण भागामध्ये, विशेषतः आदिवासी भागामध्ये जे विद्यार्थी आहेत हे अतिशय काटक मेहनती आहेत. ते कबड्डी असेल, खो खो असेल, धावणे, त्याचबरोबर वक्तृत्व किंवा मॅथ, इंग्रजी, मला वाटतं स्पेलिंग बी किंवा वेगवेगळे सांस्कृतिक, त्याच्यामध्ये समूह नृत्य आहे, समूह गायन आहे, वैयक्तिक नृत्य आहे, वैयक्तिक गायन आहे. या अशा प्रकारामध्ये सहभागी होऊन आपली जी कला आहे ती कला दाखवण्याचं एक चांगलं व्यासपीठ या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. आणि नक्की यातून आपल्या कळवण तालुक्यातील सगळे विद्यार्थी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.